हॅलो, नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आता पावसाळा सुरू झालेला आणि छान असं पावसाचं वातावरण झालेलं होतं आणि याच्यात झाली मला आता लाडू करण्याची आठवण आणि मग त्याच्यासाठीच म्हटलं चला अशा वातावरणात मस्त जे आपल्याकडे नेहमी आषाढ महिन्याच्या सुरुवातीला माहेरी बोलावून जे मेथीचे आणि गव्हाचे लाडू केले जातात तेच मी आज करायचं ठरवलं होतं. त्याच्यासाठी पहिल्यांदा गहू असे चाळून घेतले आणि छान असे गहू भाजून घेतले. तर आषाढ महिन्यात आमच्याकडे तर असं आहे, अशी प्रथा आहे म्हणजे माहेरवाशिणींना घरी बोलवतात, पाहुणचार करतात, गोडधोड जेवण, तिखट जेवण, त्याचसोबत घरी जाताना मेथी गुळाचे असे हे लाडू. यालाच काही ठिकाणी आषाढ तळणं, आखाड तळणं असंही म्हटलं जातं. यात फक्त माहेरवाशिणींचे लाड पुरवले जातात. तर असे मी गहू छान असे लालसर भाजून घेतलेले. म्हटलं आता फक्त गव्हाच्या लाडवांसाठीच एवढं घाट काय घालायचा, मग म्हटलं गव्हाचं दळणसुद्धा करू दे. गव्हाचं दळण झालं तर बायका म्हटल्या का कामाचा हावरा एखादा दिवस असा येतो की तो वाढत जातो. त्याच्यातच मग मी म्हटलं की चला आपण आता मल्टीग्रेन आटा पण तयार करून ठेवू. तर याच्यासाठी मी या इथे एक किलो तांदूळ घेतले, अर्धा किलो नाचणी घेतली, अर्धा किलो ज्वारी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर अर्धा किलो बाजरी घेतली. आणि सर्व आता त्याच्यात मी गहू पाव किलो टाक. यात तांदळाचं प्रमाण यासाठी जास्त घ्यायचं की जरी जास्त दिवस झाले तरी भाकरी होण्यास काही त्रास होत नाही, म्हणजे भाकरी छान वळते. सोयाबीन पाव किलो घेतले. सोयाबीन नंतर मी याच्यात मका दीडशे ग्रॅम टाकला, मूग पण दीडशे ग्रॅम टाकले आणि त्याचबरोबर मेथीचे दाणे एक म्हणजे असं साधारणतः पन्नास ग्रॅम टाकले असतील, एक एक मूठ भरून टाकलेले मी. आणि त्याचबरोबर हरभरे हे दीडशे ग्रॅम टाकलेले. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित मिक्स करून चक्कीमध्ये दळून घेतलं आणि छान आपलं मल्टीग्रेन आटा तयार झालेला मी व्हिडिओच्या शेवटी नक्की दाखवेन. पहा, एखादा दिवस असा येतो की खूप काम करावं असं वाटतं. हे करूनही माझं मन काय भरलं नाही. म्हटलं चला श्रावण येतो त्याच्या आधी कोंबडी वडे तर झालेच पाहिजेत, कोकणातील वडेही असं म्हणतात. म्हणून मग मी म्हटलं तो दळण होतोय तोपर्यंत चला वड्यांचं छान असं भाजून घेऊ. इथे मी वड्यांची भाजणी, कोंबडी वड्यांची भाजणी करण्यासाठी एक किलो तांदूळ घेतले, छान निवडून असे घेतले आणि लालसर होईपर्यंत मीडियम आचेवर छान असे लालसर भाजून घेतले. आणि याचे प्रमाण असं की जर तुम्ही एक किलो तांदूळ असतील तर अर्धा किलो गहू घ्यायचे. जर तुम्ही तुम्हाला जास्तीचं करायचं असेल तर दोन किलो तांदूळ असेल तर एक किलो गहू, अर्धा किलो तांदूळ असेल तर पाव किलो गहू, म्हणजे असं प्रमाण घेतलं तर छान असे वडे तयार होतात. हे हे बघा कसे छान असे लालसर मी तांदूळ भाजून घेतले. त्यानंतर असे झाले लाल भाजून झालेले तांदूळ आपण काढून घ्यायचे. सर्व तांदूळ एकदमच भाजाय भाजायचे नाही, कारण की मग ते व्यवस्थित भाजले जात नाही. म्हणून मग असं जर एक किलो तांदूळ असेल तर दोन बॅचमध्ये भाजायचे ना, आणि जर जास्त असेल तर मग अजून थोड्या क्वांटिटीने भाजायचे, तर मग छान भाजले जातात. त्याच्यानंतर मी इथे अर्धा किलो गहू घेतलेले आहेत, ते पण असे फडफडेपर्यंत म्हणजे लालसर जरा फडफडतात गहू भाजताना, आणि मंद मंद पण नाही आणि एकदम फास्ट पण नाही, मीडियम गॅसवर आपण हे भाजून घ्यायचे. आणि गहू पण छान असे भाजल्यानंतर ते बाजूला करून घेत घ्याय त्याच्यामध्येच मिक्स करायचे. आणि त्याच्यानंतर आपण त्यानंतर मी इथे पाव किलो बाजरी छान अशी भाजून घेतली, कारण की बाजरी घातल्यानंतर वड्यांना टेस्ट खूप चांगली येते, कारण की बाजरीमुळे वड्यामध्ये गोडवा नॅचरलीच वाढतो, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा गूळ वगैरे काही घालायची आवश्यकता नाही. जर तुमची एक किलो तांदूळ असेल मग त्याच्यात अर्धा किलो गहू, पाव किलो ज्वारी आणि पाव किलो बाजरी हे प्रमाण आपण घालायचं. आणि मग ज्वारी छान भाजल्यानंतर त्यानंतर इथे मी पाव किलो ज्वारी भाजून घेते. ज्वारीही त्याचप्रमाणे भाजायची. ज्वारी बाजरीने खूप छान चांगली टेस्ट येते. हे सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि त्याच्यानंतर मी एक वाटी उडदाची डाळ, म्हणजे काठोकाठ न भरलेली, थोडीशी कमी, तसंच एक एक वाटी मुगाची डाळ आणि एक वाटी चणा डाळ, ह्या एक ह्या डाळी मी सगळ्या एकत्रित भाजून घेतल्या. आणि त्या पण लालसर होईपर्यंत असे डाळ भाजून घ्यायची. हे भाजणी करून ठेवल्यानंतर म्हणजे कधी आपल्याला जर वडे करायचे असेल तर लगेच पीठ भिजून करता येतो, नाहीतर बाबा वडे करायचे आहेत मग आता भाजणी करायला लागेल, मग पीठ करायला लागेल, मग त्याच्यापेक्षा नको, म्हणून मी एकदमच ही भाजणी करून ठेवते. त्याचबरोबर आता इथे मी दोन चमचे सोप घेतलेली आहे, बडीसोप, ती ती छान भाजून घ्यायची. त्याच्याचमध्ये मी दोन चमचे जिरे ॲड करते आणि त्याच्याचमध्ये दोन चमचे धणे ॲड करते आणि दोन चमचे ओवा ॲड करायचा. तो छान असा थोडासा परतून घ्यायचा.
जास्त पण करपून द्यायचं नाही, थोडासा परतला की बाजूला करून घ्यायचं. हे सर्व जिन्नस मंद याच्यावर भाजत असताना खूप सुंदर सुगंध सुटतो आणि हे पिठामध्ये टाकल्यानंतर पिठालाही खूप छान असा फ्लेवर तयार होतो. म्हणून हे भा मंद भा मंद आचेवर भाजून लालसर झाल्यावर काढून घ्यायचे. मगाशी मी बोलली की मी ओवा टाकायचं बोलले, पण तो ओवा टाकला नव्हता, मी आता तो टाकते. आणि असे दोन चमचे ओव्याचे टाकून मग तो भाजून घेतला. आणि हे वडे खरंच सांगते, चिकन मटनच्या रस्स्याबरोबर खूपच छान लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि खरंच सांगते, या भाजणीने हे जर तुम्ही वडे कर केले तर तुम्हाला खरंच सांगते खूपच आवडतील. असं हे मी छान भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर दोन चमचे मिरीचे दाणे दोन चमचे मिरीचे दाणे टाकून तेही खूप मंद याच्या आचेवर परतळून घेतले. तुम्हाला जर अशी भाजणी करण्याचाही कंटाळा येत असेल किंवा अधिक काम वाटत असेल तर मी इन्स्टंट वडेही ही करते. तर इन्स्टंट वड्यांसाठी वड्यांसाठी ज्वारी, बाजरी, गहू, तांदळाचं जे घरात असेल पीठ ते एकत्रित करायचं आणि मग आणि मग जे आपण घेतले धणे, जिरे, सोप, ते मिरी हे सगळं मिक मिक्सरला लावून बारीक वाटून पिठामध्ये मिक्स करायचं आणि ते मळून वडे करायचे. त्याची पण रेसिपी मी लवकरच अपलोड करेन. तर अशा प्रकारे ही माझी भाजणी रेडी झालेली. परंतु सगळी भाजणी केली आणि लास्टला मी मेथीचे दाणे टाकायला मग दोन चमचे मेथीचे दाणे मंद आचेवर भाजून घेतले आणि ते मग पिठात मिक्स केले. अशा प्रकारे आपली भाजणी तयार झालेली आहे. आणि एवढी कामं करून दुपारी न झोपता संध्याकाळी जिमलाही न चुकता गेले, जावंच लागलं. स्वतःशीच कमिटमेंट केली आहे ना, मग तसं मिस करू शकत नाही. मग जिमवरून आल्यानंतर छान असं पालक पनीर केलं, कारण की हा व्हिडिओ मी मागच्या गुरुवारचा होता. आणि मग नैवेद्य वगैरे दाखवून सगळं पूजा वगैरे करून झाल्यानंतर ही सगळी झालेली पिठं पण भरायची होती. पहिल्यांदा उपवास सोडून घेतला आणि त्याच्यानंतर ही सगळी झालेली दळलेली पिठं होती ती आधी गरम असल्याकारणाने मी असंच ठेवून गेलेली. आणि आता म्हटलं आता जेवण वगैरे झाल्यावर जरा गार झालेला आणि मग मी सगळं सगळी दळणं प्रत्येकाच्या डब्यात भरून ठेवले. तर अशा प्रकारे आज दळणदेव झाला माझा, कारण की दळणंच दळणं केली. या छोट्या डब्यात लाडवांचं, नंतरच्या डब्यात वड्यांचं पीठ, इथे आहे गव्हाचं दळण आणि हे आहे मल्टीग्रेन आटा, हा स्टीलच्या डब्यात ठेवले. अशा प्रकारे आजचा दिवस हा खूप प्रोडक्टिव्ह गेला, म्हणजे खूपच कामं झाली. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. भेटू पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये. बाय.